अकोला जिल्ह्यातल्या बाळापूर येथे शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांकडून नितीन देशमुख यांच्या पोस्टरला काळं फासण्यात आलं. अकोला ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुखांनी प्रचारसभेत केलेल्या वक्तव्याने नवा वाद पेटला आहे. अकोला जिल्ह्यात एकनाथ शिंदे यांची शिवसेना चांगलीच आक्रमक झाली आहे. तर आमदार नितीन देशमुखांनी एकनाथ शिंदेंचा सैतान आणि गद्दार असा उल्लेख केला होता. तर एकनाथ शिंदे हे भगव्याच्या आड लपलेला सैतान असल्याचा देशमुख म्हणाले होते. तर त्यानंतर आज अकोलातील बाळापुरात शिंदे शिवसेनेने आक्रमक होत नितीन देशमुख यांच्या प्रतिकात्मक पोस्टरला जोडे मारो आंदोलन केले आणि तसेच पोस्टरला काळं फासलं आहे. तर शिंदे सेनेचे उपजिल्हा प्रमुख उमेश अप्पा भुसारी यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले आहे. उमेश अप्पा भुसारी, उपजिल्हा प्रमुख, शिंदे सेना.
आठ एक दोन हजार सव्वीस वार गुरुवार या दिवशी बाळापूर पातूर विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे पदाधिकारी यांच्या वतीनं बाळापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार यांनी अकोला महानगरपालिकेच्या प्रचारादरम्यान जे अभद्र टिप्पणी केली त्या प्रित्यर्थ त्यांचा जाहीर निषेध करण्याकरता आम्ही सगळे इथे जमलेलो आहोत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कर्तव्य दक्ष नेते, करोडो लाखो लाडक्या बहिणीचे भावाचे आधारस्तंभ, अनेक योजना चालू करून गोरगरीब जनतेला न्याय देणारे असे शिवसेना पक्षाचे सन्माननीय नेते एकनाथ संभाजी शिंदे यांच्याबद्दल उमरीमध्ये उबाठाच्या नगरसेवकाच्या प्रचारादरम्यान बाळापूर विधानसभा मतदारसंघाच्या आमदारांनी जे खालच्या भाषेत अश्लील भाषेत जे टीका केली, मला असं वाटते का मी एकोणीसशे शहाऐंशी पासून शिवसेना पक्षामध्ये काम करतो आणि अकोला जिल्ह्यात अकोला शहरात जी नगरपालिका महानगरपालिकेची निवडणूक होऊ घातली त्याआधी अकोला जिल्ह्यातील अकोला शहरातील तमाम बलाढ्य उबाठा गटातले माजी नगरसेवक, शिवसेनेचे पदाधिकारी हे उबाठाला आणि या आमदाराच्या प्रकरणाला कंटाळून सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब शिवसेना पक्षामध्ये त्यांनी जाहीर प्रवेश केला. होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये उबाठाच्या वतीने जे काही उमेदवार उभे केलेले आहेत त्यांच्या विरोधामध्ये एकनाथ संभाजी शिंदे सन्माननीय उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून आमच्या अकोला जिल्ह्यातील चारी जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख अभिजित अडसूळ साहेब, बाजवेरिया साहेब, आमचे शशिकांतजी खेडेकर साहेब, आमचे मंत्री संजयजी राठोड साहेब, आमचे नेते श्रीकांतजी देशपांडे साहेब आणि अकोल्यातले आमचे नवयुवक तरुणभाऊ बगेरे, राजेशजी मिश्रा, संतोषजी अनासने, आमच्या महिला आघाडीच्या रणरागिणी ह्या नगरसेवक पदासाठी उभ्या आहेत. आणि काल सात तारखेला आंबेडकर ग्राउंडवर डाबकी रोडवर जी सभा एकनाथ शिंदे साहेबांची झाली ते भूतो ना भविष्याची सभा झाली. त्यामुळे या मतदारसंघाच्या विद्यमान आमदाराच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. उबाठातून लोक, महाराष्ट्रातून अनेक लोक, अनेक नेते, अनेक पदाधिकारी एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारून पक्षात प्रवेश करत आहे. मी शिवसेना अकोला जिल्हा उपप्रमुख, आमचे कर्तव्यदक्ष पातूर तालुक्याचे तालुका प्रमुख अनंतभाऊ बगाडे, आमचे वाळेगावचे उपतालुका प्रमुख सचिनभाऊ शेवलकर, आमचे जिल्हा परिषद सर्कल प्रमुख वाळेगावचे विलासभाऊ मानकर, आमचे वाळेगावचे कर्तव्यदक्ष शहर प्रमुख प्रशांतभाऊ घाटोळ, आमचे बाळापूर शहराचे उपशहर प्रमुख किरणभाऊ चावरिया, आमचा यश सोनवणे, अतुलजी भगत पातूर तालुका संघटक संतोषजी लसनकार, शंकरजी गोळे उपतालुका प्रमुख श्याम गाळगे, आकाश राऊत, विक्की लसनकार, श्रुती वानखडे, निलेश बोचरे, संजयजी बंड, दिगंबरजी आमले पातूर तालुका शहर प्रमुख सागरजी आमले, बाळापूर पातूर तालुक्यातील समस्त विधानसभा मतदारसंघाच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याच्या वतीनं आम्ही जाहीर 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 निषेध करत आहोत. आपली संस्कृती महाराष्ट्राची हे नाही की आपली लायकी पाहून आपण विरोधकांच्या बद्दल टीका करावी, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही. पण आपण वापरलेले जे शब्द आहेत त्याचं कारण म्हणजे आपल्या अकोला जिल्ह्यात, आपल्या अकोला महानगरपालिकात आपल्याला धोबी पछाड जनतेने दिलेली आहे, त्याच्यामुळे आपल्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. यापुढे जर आपण अशी अभद्र टिप्पणी आमच्या शिवसेनेचे आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विरोधात जर केली तर शिवसेना स्टाईल तुम्हाला माहीत आहे, आम्ही कधी पक्ष बदललेला नाही, आपण अनेक पक्ष बदलून आलेत. त्या स्टाईलनं आंदोलन जिल्हाभर नाही महाराष्ट्रभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
अकोला.
धनुष्यबाणाला मत देणं म्हणजे धनुष्यबाणाची शिवसेना शिंदे गटाचं आयुष्य फक्त कोंबडी एवढं आयुष्य आहे. म्हणजे कोंबडीचं आयुष्य तुम्ही पाहिलं असेल किती असते तर कोंबडीचं आयुष्य जेव्हा माणसानं कापली तेव्हा आयुष्य खलास झालं, एवढं आयुष्य या शिंदे गटाचं आहे. म्हणून या गद्दाराला मतदान करू नका. अरे हा एकनाथजी शिंदे तर भगव्याच्या आड लपलेला अक्षरशः सैतान आहे. या सैतानाला मत देऊ नका. सैतानाला मत देणं म्हणजे गद्दाराला मत देणं आहे. म्हणून माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, मताचं विभाजन करू नका. भारतीय जनता पार्टी खूप हुशार पार्टी आहे की ते कशा पद्धतीनं जे आपल्याला मत भेटत नाही ते कसं धनुष्यबाणाला जाईल, कसं वंचितला जाईल, हे करा, हे नियोजन भारतीय जनता पार्टी करते. म्हणून काही वंचितच्या लोकांना माझी विनंती आहे, मताचं विभाजन करू नका. या अहंकाराच्या विरोधात सर्व एकीकरण करा आणि भारतीय जनता पार्टीला उंबरीतून हद्दपार करा.